महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. झाडगाव येथील झेडपी शाळेचा कायापालट, मुख्याध्यापकांचे कठोर प्रयत्न, झाडगाव शाळा झाली आदर्श केंद्र. आज बातमी घेऊन आलो आहोत साकोली तालुक्याअंतर्गत येत असलेल्या झाडगाव येथील एका जिल्हा परिषद शाळेची. आता ही शाळा बघून तुम्हाला वाटेल की आम्ही एक इंग्लिश मीडियमच्या शाळेत पोहोचलोय, पण आम्ही जर का तुम्हाला सांगितलं की ही इंग्लिश मीडियमची शाळा नाही तर एक जिल्हा परिषदेची शाळा आहे, तर तुम्हाला यावर विश्वास बसेल का? नाही ना, पण हे खरं आहे. भंडारा जिल्ह्यातील साकोली पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या झाडगाव येथील एका जिल्हा परिषद शाळेनं इंग्लिश माध्यमांच्या शाळांनाही मागे टाकलंय. ह्या शाळेमध्ये नेमकी काय खास बात आहे, या शाळेमध्ये नेमकी काय विषय शिकवलं जातं आणि हे सर्व कसं शक्य झालं, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या शाळेची एकेकाळी खूप दयनीय आणि बिकट अवस्था होती. शाळा दुर्लक्षित अवस्थेत आणि जीर्ण इमारत होती, त्यामुळे पालकही विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश देण्यासाठी घाबरत होते. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये रामकृष्ण चाचेरे यांनी झाडगाव येथील जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक म्हणून पदभार स्वीकारला आणि या मुख्याध्यापकांनी या शाळेचा संपूर्ण चेहरा मोहराच बदलवून टाकला. पहिली ते चौथीपर्यंत ही शाळा आता शाळेची पटसंख्या एकसष्ट वर असून गावातीलच नाही तर आजूबाजूच्या गावातील व साकोलीसारख्या मोठ्या शहरातून विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षणाचे धडे घेत आहेत. त्यांनी हा चमत्कार नेमका कसा केला एकदा त्यांच्याकडूनच ऐकूया.
नमस्कार, मी रामकृष्ण मदन चाचेरे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झाडगाव. सन दोन हजार अठराला झाडगाव येथे खराशीवरून बदली होऊन ह्या ठिकाणी आलेलो आहे. इथे आल्यानंतर पालकांचा सहभाग मिळवण्यासाठी मला नाविन्यपूर्ण असे उपक्रम ह्या ठिकाणी राबवावे लागले. परसबाग असो, रात्रशाळा, शालेय बचत बँक, सोबतच क्षेत्रभेट आणि गाव संपूर्ण गावाचा ग्रामोत्सव कार्यक्रम. याची फलनिष्पत्ती अशी झाली की संपूर्ण पंचक्रोशीमध्ये या उपक्रमाची वाहवा झाली आणि पंचक्रोशीतील इच्छुक पालकांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झाडगाव येथे या ठिकाणी ॲडमिशन घेतल्या आणि शाळेचा पट हा वाढत गेला. आज जवळपास एकसष्ट पटसंख्या आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झाडगावची आहे. शालेय रंगरंगोटी करत असताना स्वतः मी मुख्याध्यापक आणि माझे जे सहकारी आहेत यांच्यासोबत मी शालेय रंगरंगोटीचा उपक्रम ह्या ठिकाणी राबवला. पालक हा नेहमीच श्रमदानाने असो की आर्थिक स्वरूपात असो की वस्तुरूप हा शाळेला योगदान देत असतो. शाळेच्या गरजा बघून त्यांची शाळेला जी मदत आहे ती झालेली आहे. यात मला सर्वात प्रथम आभार मानावेसे वाटते माझ्या शाळेतील शिक्षिका आणि सोबतच येथील सरपंच, सोबतच जे स्थानिक प्रतिनिधी आहेत यांचं. आणि शाळेला याची परिणामकारकता अशी झाली की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये मला जिल्हास्तरावर प्रथम क्रमांकाचा ह्या ठिकाणी मान मिळवता आला आणि या झाडगावचं नावलौकिक करता आलं. धन्यवाद.
News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, भंडारा.